लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचे कौल हाती आलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी आघाडी आणि युती झालेली नव्हती. अनेक ठिकाणी सगळ्यांनी स्वबळाचा नारा दिला होता. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे निव निवडणुकीचे जे निकाल हाती आलेले आहेत, कौल हाती आलेले आहेत, त्यामध्ये सगळ्याच पक्ष झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांना सत्ता येईल अशा पद्धतीची अपेक्षा होती, मात्र कुणाचीही एकल हाती सत्ता आलेली नाही. लातूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गट आणि भाजपची जी आहे ती आघाडी झाली होती. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर आणि जे आहे ते अहमदपूर या ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र आले होते. मात्र उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र दोन्ही पक्ष स्वतंत्र पद्धतीने लढत असल्याचं पाहायला मिळत होतं. काँग्रेसनं देखील एकल हाती अनेक ठिकाणी जे आहे ते निवडणूक लढल्याचं पाहायला मिळालं. आता निका निकाल हाती आलेले आहेत आणि त्यामध्ये कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. लातूर जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या, जे निकाल आता हाती आलेले आहेत, त्यामध्ये काँग्रेसला सर्वाधिक तेवीस जागा मिळालेल्या आहेत, तर राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाला बारा जागा मिळाल्या आहेत, भाजपला अठरा जागा मिळालेल्या आहेत. आता ही नैसर्गिक युती महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाची आणि भाजपची आहे, त्यामुळं हे सत्ता समीकरण कसे बसले बसवले जातात याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र माहिती अशी आहे की राष्ट्रवादी Congress शरद पवार गटानं देखील एक मत आले, एक जागा मिळालेली आहे. त्याच पद्धतीनं पानगावमध्ये जे आहे ते मनसेनं देखील एक जागा मिळवलेली आहे, अपक्ष दोन जागा मिळवलेल्या आहेत. त्यामुळं सत्तेचं केंद्र जे आहे ते कशा पद्धतीनं बदलणार का, राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गट आणि भाजप एकत्र येऊन जे आहे ते सत्ता स्थापन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या अगोदर म्हणजे काही दिवसामध्ये बैठकांचं सत्र देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी बैठका देखील झालेल्या आहेत. भाजपच्या आणि राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाच्या या बैठका झालेल्या आहेत. त्या बैठकीमध्ये कुठलाही तोडगा झाला नाही, प्राथमिक चर्चा झालेल्या आहे. त्यामुळं हे दोन पक्ष एकत्र येऊन जे आहे ते सत्ता स्थापन करणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते महानगरपालिकेच्या ज्यावेळी निवडणुका झाल्या यामध्ये जे आहे ते माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी मिठाचा खडा टाकला अशा पद्धतीचं विधान केलं आणि त्यानंतर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते सगळे पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं लढल्याचं पाहायला मिळालं. मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये आता हे पक्ष जरी अनेक भागांमध्ये वेगळे लढले असले तरी सत्तेसाठी पुन्हा एकत्र येऊन सत्ता स्थापन करता का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं आता बैठकांचं सत्र सुरू आहे, काँग्रेसला दूर ठेवण्यासाठी हे पुन्हा एकदा सगळे पक्ष एकत्र येणार का आणि सत्ता स्थापन करणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. काँग्रेसनं अजूनही कुठले पत्ते खोललेले नाहीत, कुठलाही दावा केलेला नाही, त्यामुळे काँग्रेसची नेमकी भूमिका काय असणार याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. मात्र काही वेळ आता गेलेला आहे, काही नेते मुंबई दरबारी देखील पोहोचलेले आहेत, त्यामुळं कशा पद्धतीने हे सत्तेचं सत्ताकारण चालतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाच्या बारा जागा असल्या तरी अध्यक्षपद स्वतःकडे ठेवण्याची जी आहे ते अनेक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि काही उमेदवारांची मानसिकता आहे. त्यामुळं हे सगळं समीकरण भाजप कसं बसवतं याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये या सगळ्या सारीपाठात काय काय सुरू आहे, छोट्या छोट्या घडामोडी काय घडतायत याचे सगळ्यांचे अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सोबत जुडून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. धन्यवाद.